नमस्कार मंडळी, रॉयल मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेअंतर्गत बऱ्याच महिलांचे अर्ज अजून अप्रूव्ह झाले असले तरीसुद्धा पैसे अकाउंटमध्ये क्रेडिट झालेले नाहीत, तर त्यासंबंधी माहिती पाहणार आहोत. त्याचबरोबर काही महिलांना दुसरा हप्ता कधी येणार यासंबंधीही माहिती देण्याचा प्रयत्न ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. त्याचबरोबर शासन जो GR आला होता की आपल्याला प्रत्येक महिन्याला जो 1500 मिळणार आहेत ते पैसे कधी आपल्या अकाउंटमध्ये जमा होणार आहेत त्याची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तरी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या इतर मैत्रिणीसोबत शेअर करा. तर यामध्ये आपण असं पाहणार आहोत की लाडकी बहीण योजनेचा जो GR आला होता त्यानंतर राज्यातील दुर्बल महिलांना स्वावलंबन बनवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने ही योजना आणलेली आहे. तर 21 ते 60 वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित किंवा निराधार महिला ह्या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहात. तरी जरी तुम्ही आता जर आपला अर्ज पेंडिंग असेल किंवा काही कारणाने आपण जर भरला नसेल तर कृपा करून लवकरात लवकर ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचा आहे. अर्ज भरत असताना आपले जे अकाउंट ज्या बँकेत लिंक आहे, सीडिंग केलेले आहे, त्याप्रमाणे अकाउंट नंबर व इतर माहिती द्यायची आहे. तर आता अर्ज भरल्यानंतर बऱ्यापैकी मागल्या महिन्यात शासनाकडे 2 कोटीच्या वर अर्ज आले होते. तर 2 कोटीच्या वर अर्ज आले असले तरीसुद्धा आत्ता बऱ्यापैकी महिलांना अजून पैसे जमा झालेले नाहीत. जवळजवळ 27 लाख महिलांना अजून फक्त आधार आणि बँकेचे सीडिंग नसल्यामुळे अकाउंटमध्ये पैसे जमा होण्यास विलंब होत आहे. तरी आता राहिलेल्या सर्व महिलांना येणाऱ्या काही दिवसात जे आहेत ते पैसे म्हणजेच ह्या 2 महिन्याचे 3000 आणि येणाऱ्या महिन्याचे 1500 असे जमा होणार आहेत. तसेच बाकी महिलांना आपल्याला असं निदर्शनास आले की अर्जचे पैसे जे आहेत ते अर्ज अप्रूव्ह झाला तरीसुद्धा जमा झालेले नाहीत. हा एक सर्वात मोठा प्रॉब्लेम आपल्याला दिसून येत आहे. तरी पण ह्यामध्ये कोणीही कोणतं टेन्शन घेण्याची गरज नाही आहे किंवा ही योजना काय लगेच बंद पण होणारी नाही आहे. या योजनेच्या माध्यमातून सर्वांना पैसे देण्याचा शासन प्रयत्न करत आहे. तरी आपण निश्चिंत राहावे, येणाऱ्या काही दिवसातच आपल्या अकाउंटला ह्या महिन्याचे पैसे म्हणजेच 3000 रुपये जमा होणार आहेत. आता आपण GR पाहणार आहोत जो शासनाने दिला होता. तर शासनाची म्हणजे योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी शासनानं जो GR आणलेला आहे त्यामध्ये असं नमूद करण्यात आलेलं होतं की अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात जी आहे ती आपल्याला दिसून येते तर 1 जुलैपासून केलेली होती.
अर्ज प्राप्त करण्यास शेवटची तारीख 15 जुलै होती, परंतु ती शासनाने वाढवून आता जवळजवळ 31 ऑगस्ट केलेली आहे. तर 31 ऑगस्टपर्यंत आपण अर्ज भरू शकणार आहात अशी माहिती आपल्याला मुख्यमंत्र्यांनी सुद्धा दिलेली आहे. आता यादी ही 16 जुलैला आली होती, परंतु अपडेटेड यादी परत आलेलीच आहे. तात्पुरत्या यादीतील तक्रारी हरकती प्राप्त करण्यासाठी ही शासनाचा जुना GR आहे अशी माहिती दिलेली आहे. अंतिम यादी जवळ तरी 1 ऑगस्ट आहे, परंतु आपल्याला 15 ऑगस्टला बऱ्याच महिलांना पैसे आलेली आहेत. त्यामुळे आता इथे देण्यात आलं की लाभार्थीचे निधी निस्तारण जे आहे 14 ऑगस्टला होणार, ते 14 ऑगस्टपासून पुढं सर्वच महिलांना बऱ्यापैकी पैसे जे आहेत ते आलेले आहेत, परंतु आपल्या काही महिला भगिनींना हे पैसे आले नाहीत. तर आता त्यानंतर आपण खाली देण्यात आलं आहे की त्यानंतरच्या महिन्यात देय दिनांक प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेपर्यंत, म्हणजेच आता पुढच्या महिन्यातसुद्धा 15 तारखेच्या आसपास किंवा 15 तारखेच्या पहिलंच आपल्याला 1500 रुपयाचा हप्ता आपल्या अकाउंटमध्ये क्रेडिट होणार आहे. त्यामुळे ज्या पण महिलांनी अजून अर्ज भरला नाही त्यांनी लवकरात लवकर अर्ज 31 ऑगस्टच्या अगोदर भरायचा आहे. त्यानंतर हे सर्व पैसे जे आहेत ते आपल्या अकाउंटला जमा होणार आहेत. पहिला हप्ता जो 2 महिन्याचा 3000 होता प्लस ह्या महिन्याचा 1500 रुपये असे जवळजवळ 5-4,500 रुपये आपल्या अकाउंटला जमा होणार आहेत. त्यामुळे यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे जसं आपण व्हिडिओमध्ये लिहिले की दुसरा हप्ता जो आहे तो 15 तारखेपर्यंत 15 सप्टेंबरपर्यंत आपल्याला मिळून जाईल. तर ही महत्त्वाची माहिती आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. या योजनेसंबंधी शासनाने अजून एक हेल्पलाईन पण दिलेली आहे. त्या हेल्पलाईनच्या माध्यमातून आपण या योजनेची माहिती घेऊ शकणार आहेत. मी तुम्हाला इथे हेल्पलाईन नंबर पण देत आहे, तर आपण ह्या हेल्पलाईनला कॉल करू शकता किंवा व्हॉट्सॲपच्या माध्यमातून माहिती घेऊ शकणार आहात. हेल्पलाईन नंबर आहे 9861717171. ह्या हेल्पलाईन नंबरच्या माध्यमातून आपण कोणतेही आपले प्रश्न असतील तर ह्या नंबरवर मांडू शकता. ही हेल्पलाईन राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे पक्षातर्फे जाहीर करण्यात आलेली आहे. या हेल्पलाईनच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेसंदर्भात येणारे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल. हा नंबर फक्त आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करायचा आहे आणि व्हॉट्सॲपच्या माध्यमातून आपल्याला ही सर्व मदत मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.